स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर आज आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत की pm किसान योजनेचे अनुदान पडण्यासाठीचे फ्रॉड ॲप आणि तुम्ही जर ते ॲप जर इन्स्टॉल केलं व त्याच्यावरती तुमची माहिती टाकून ओ टी पी जर त्यांना गेला तर तुमचे देखील खाते जे आहे ते रिकामे होऊ शकते. म्हणजे तुमच्या खात्यावरती येणारे संपूर्ण पैसे जे आहे ते त्यांच्याकडे ऑटोमॅटिक वळवले जातात आणि हे फक्त या फसव्या फ्रॉड सायबरच्या ॲपमुळे होते. त्याच्यामुळे तुम्ही सतर्क व्हा. आणि ते ॲप काही अशा प्रकारे दिसते, आता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आणि हे ॲप जे आहे ते तुमच्यापर्यंत हे सायबर टीम जी आहे ती कोणत्याही व्हॉट्सअप नंबरने तुमच्यापर्यंत पोहोचवेल व्हॉट्सअपने. आणि तुम्हाला त्याच्या काय खाली प्रक अशा काही प्रकारची माहिती दिलेली असेल की तुम्ही कृपया हे तुमचं अनुदान आले की नाही हे चेक करण्यासाठी हे ॲप ओपन करा व तुमचं देखील अनुदान चेक करा. तर अशा काही प्रकारची जर तुम्हाला माहिती आली किंवा ॲप जर आलं तर तुम्ही कसल्याही फसव्या ॲपच्या बळी पडू नका किंवा ते डाउनलोड देखील करू नका. आणि जर तुमचं आतापर्यंत अनुदान आलेलं नसेल तर ते लवकरात लवकरच येऊन जाईल, कारण सध्या वितरण प्रक्रिया महाराष्ट्रात सुरूच आहे. त्याच्यामुळे तुम्ही अशा कोणत्याही फसव्या लिंक्स किंवा ॲपच्या नादी लागू नका, कारण आपल्या महाराष्ट्रात आत्ताच अशा काही प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत आणि बऱ्याचशे शे बरेचसे शेतकरी आहेत की ज्यांच्यासोबत ही घटना घडलेली आहे आणि त्यांचे देखील खात्यातून पैसे जे आहेत ते गायब झालेले आहेत. त्याच्यामुळे सतर्क राहा आणि जर पैसे आले नसतील तर लवकरात लवकर येतील, गडबड काही करू नका. आणि असं ॲप जर एखादं तुम्हाला आलं तर ते कृपया करून इन्स्टॉल करू नका. धन्यवाद. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.